नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. त्यानंतर आता राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्याचं चित्र आहे. त्यातच कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार आणि शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बंद केबिनमध्ये आज या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी केंद्र सरकार पन्नास टक्के आणि राज्य सरकार व महापालिका प्रत्येकी पंचवीस टक्के हिस्सा देत आहे. पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी प्रकल्पाला गतिमान करण्यासाठी महापालिका आणि स्मार्ट सिटी यांच्यासाठी एकत्रित काम करणारी संगणक प्रणाली आवश्यक होते. या प्रणालीचं काम दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण होणार असल्याची माहिती नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी शुक्रवारी विधान केलंय. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचा आसूड ओढताना सोयाबीन, कांदा आणि कडधान्याबाबतच्या सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर बोट ठेवलंय. त्याचबरोबर वो लढाएंगे भडकाएंगे लेकिन राष्ट्रहित का रुख तू कर, किसानों के हित में हमेशा इंसानियत की बात कर, असं आवाहन त्यांनी केलंय. वाहतूक कंपन्यांच्या प्रतिनिधींनी चालकांसोबत सातत्याने संवाद ठेवावा, त्यांची समस्या अडचणी समजून घ्यायला हव्यात. चालकाचे मानसिक आरोग्य सांभाळण्याबरोबर चालकाच्या वर्तनातील बदल ओळखायला शिका. आगीची किंवा इतर अपघाताची घटना घडल्यास काय खबरदारी बाळगावी याचं प्रशिक्षण द्यावं, अशा सूचना पिंपरी चिंचवड पोलिसांनी वाहतूक सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांच्या प्रतिनिधींना दिल्यात. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील माळशिरस या ठिकाणी पोलीस दूरक्षेत्र कार्यालय होण्याबाबत सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधीक्षक पंकज देशमुख यांची भेट घेत निवेदन सादर केलंय. आमदार विजय शिवतारे यांनी देखील पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांना दूरक्षेत्र करण्याबाबत सूचना दिल्यात. त्यानुसार देशमुख यांनी येथे पंधरा दिवसात माळशिरस या ठिकाणी पोलीस दूरक्षेत्र कार्यालय सुरू हो करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलंय. आपत्कालीन स्थितीत कशा पद्धतीने निर्णय घेत संकटकालीन परिस्थितीवर मात कशी करायची याची प्रात्यक्षिकं लोणी काळभोर येथील हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या वतीनं वनपुरी येथे करण्यात आले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन योजनेअंतर्गत लोणी काळभोर विभागातर्फे गुरुवारी आपत्ती व्यवस्थापन कवायती वनपूर येथे आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये H P C L, M P S P L Loni विभागातील मुंबई pune सोलापूर पाईपलाईन लोणी विभागातर्फे ही प्रात्यक्षिकं घेण्यात आली आहेत. महिलांवरील हिंसाचार रोखण्यासाठी संपूर्ण समाजाने एकत्र येण्याची गरज आहे. महिलांसाठी अधिक सुरक्षित आणि सक्षम भविष्य निर्मितीकरता समाजातील सर्व घटकांनी एकत्रित प्रयत्न करूया, असं प्रतिपादन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन यांनी केलंय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण pune आणि Hope for the Children Foundation Pune येथे अलिमा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय येथे बुधवारी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
राज्यात डान्स बारवर बंदी आहे. त्यानंतर विविध मार्गाने डान्स बार सारखा प्रकार सर्रासपणे सुरू आहे. राज्यातील अनेक सांस्कृतिक कला केंद्रांमध्ये डान्स बार आणि डीजे सुरू आहे, असा दावा लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी पुण्यात काल केलाय. pune येथे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी म्हटलंय की या डान्स बारमुळे अनेक संगीतकार, कलाकार, वाजंत्री हे देशोधडीला लागले असल्याचं मत सुरेखा पुणेकर यांनी व्यक्त केलंय. दौंड तालुक्यातील कुरकुंभमधील चारशे कोटी रुपयांची मेफेड्रोनची तस्करी लंडनमध्ये केल्याच्या प्रकरणाला केंद्रीय गुन्हे अन्वेषण शाखेकडून समांतर तपास करण्यात येतोय. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार संदीप धुनिया येवितममध्ये वास्तव्य असल्याची माहिती तपास यंत्रणांना मिळाली आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यातील सांस्कृतिक शहर आणि शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये अनेक मोठ्या गुन्ह्यांच्या घटना घडत आहेत. मात्र आता समोर आलेल्या घटनेमुळे संताप व्यक्त केला जातोय. पत्नीवरील चारित्र्याच्या संशयातून संतापलेल्या I T अभियंत्यानं आपल्या साडेतीन वर्षाच्या मुलाचा चाकूने गळा चिरून खून केल्याची घटना समोर आली आहे. हिम्मत माधव टिकेटी असं खून झालेल्या मुलाचं नाव असून काल दुपारी नगर रोड दर्गाच्या बाजूला पराशर सोसायटी विमानतळ परिसरात निर्जन स्थळी मुलाचा मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर I T अभियंता असलेल्या माधव साधुराव टिकेटी या नराधम बापाला चंदननगर पोलिसांनी अटक केली. या बातमीसह pune कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा newsuncut.